पिंपळनेर बाजार समितीत शिवसेना युवासेनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर स्वाक्षरी मोहीम. केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांविरोधात आज पिंपळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेनेच्या वतीने जोरदार स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. शिवसेना व युवासेना विस्तारक प्रियंका जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या आंदोलनात परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सरकारबद्दल नाराजी व्यक्त करत केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांचा कठोर शब्दात निषेध केला. शेतकरी सध्या कांदा, सोयाबीन आणि मका पिकाच्या भावावरून त्रस्त आहेत. कुणीही दखल घेत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: कांद्याचे भाव वाढवावेत, सोयाबीनला तातडीने हमीभाव जाहीर करावा, मक्यालाही हमीभाव जाहीर करावा. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार खर्च वजा जाता पिकांना तिप्पट भाव मिळाला पाहिजे. यावेळी शेतकऱ्यांनी सरकारच्या धोरणांना आवाहन करत त्यांच्या भावना तीव्रपणे व्यक्त केल्यात. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्थानिक पिंपळनेर पदाधिकारी उपस्थित होते.
देशात 2014 साली निवडणुका झाल्या. पंतप्रधानांकडनं, भारतीय जनता पक्षाकडनं शेतकऱ्यांना आश्वासन देण्यात आलं. आश्वासन अशी देण्यात आली, आम्हाला असं वाटलं आता शेतकऱ्यांचे दिवस बदलतील. शेतकऱ्याच्या खात्यात 15 लाख देऊ असं सांगितलं. 15 लाख आलेच नाही. आम्हाला तुमचे 15 लाख नकोच आहेत. फक्त माझ्या बापानं जे कष्टानं घाम गाळून मातीत जे पीक पिकवलंय, जे सोनं पिकवलंय, त्याला आम्हाला फक्त दाम हवाय. अत्यंत वाईट परिस्थिती शेतकऱ्याची आहे. शेतकऱ्याच्या कांद्याला 1000, 800, 700 असा भाव आहे. साहेब, पिकवायला 2000 रुपये खर्च आहे, तुम्ही 800, 1000 रुपये देतायत. म्हणजे माझ्या वडिलांना मी सांगितलं, कांदा आपल्याला विकायचा नाही का? तर वडील म्हटले, विकायला घेऊन जर गेलो ना आपण, तर कदाचित वाहतुकीचा खर्च सुद्धा आपल्याला घरात न द्यावा लागेल. जगाचा पोशिंदा आहे. कोरोनाच्या काळात हा देश त्यानं चालवला, पण आज अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या टमाट्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या कपाशीला भाव नाही, कशालाच भाव नाही. मी देशाच्या पंतप्रधानांना विनंती करते, साहेब.
मी नंदू मनसाराम वाघ, मुक्काम पोस्ट चिक्षी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील रहिवासी आहे. मी आज 25/9/2025 रोजी कांदा मार्केटला आणलेला आहे. कांद्याला खर्च, मजुरी, कांदा ट्रॉलीमध्ये भरायला जवळजवळ 1800 रुपये खर्च आलेला आहे. 1800 रुपये आम्ही ट्रॅक्टरवाल्याला भाडे देतोय आणि तो 295 रुपये क्विंटलने गेलेला आहे. शासनाने आता जर दखल नाही घेतली तर शेतकऱ्याच्या हाती पैसे मिळत नाही. शेतकऱ्याने मजूर आणि ट्रॅक्टरचं भाडं एवढंच द्यायचं आणि घरी जाऊन पोरांना काय घेऊन जाईल? त्यांना वह्या पुस्तके जर मागितले तर पैसेसुद्धा राहत नाही आत खिशामध्ये. इकडचा पैसा तिकडेच जातो. अशी परिस्थिती होऊन गेलेली. तरी सर्व शासनाला विनंती आहे माझं एक म्हणणं आहे, मुख्यमंत्री साहेब सांगतात की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, एकनाथ शिंदे सांगतात शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत, देवेंद्र फडणवीस सांगतात शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, अजितदादा सांगतात आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. आणि बाजारपेठेमध्ये जर पाहिली शेतकऱ्यांची दैनंदिन अवस्था होऊन गेलेली आहे, तरी शासनाने दखल घ्यावी एवढी माझी नम्र विनंती.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.